नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या कर्तबगारीच्या गोष्टी ऐकल्या. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामच्या आणि बाकीच्या प्रजेच्या रंजक कथा ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, चोराचे कष्ट. विजयनगरातील सर्व नागरिकांना माहिती होते की तेनालीराम महाराजांचा लाडका मंत्री आहे. महाराज वेळोवेळी तेनालीरामला खूप सारे पुरस्कार आणि भेटवस्तू द्यायचे. त्यामुळे लोकांना तेनालीराम खूप श्रीमंत आहे असे वाटायचे. ही राज्यातील सर्व चोरांसाठी पर्वणी होती. चोरांना खात्री होती की तेनालीरामच्या घरी चोरी करून त्यांना खूप सारे पैसे, दागिने आणि मौल्यवान वस्तू मिळतील. एकदा एका चोराने ठरवले की आपण तेनालीरामच्या घरी चोरी करायची. त्याने अनेक दिवसापासून तेनालीरामच्या घरावर नजर ठेवली. चोरी करण्यासाठी घरात नक्की कधी जायचे हे त्याने ठरवले. मध्यरात्री सर्वजण झोपल्यावर चोरी करण्याचे त्याने ठरविले. एके दिवशी चोर गुपचूप जाऊन तेनालीरामच्या बागेत लपला. बागेतून तो घरावर आणि घरातील हालचालींवर लक्ष ठेवून बसला. संध्याकाळी तेनालीराम घरी परतल्यावर त्याला बागेत लपलेल्या चोराची चाहूल लागली. त्याने अंदाज लावला की रात्री घरात घुसून चोरी करण्यासाठी चोर तिथे लपला आहे. त्याला माहीत होते की चोर मध्यरात्र होण्याची वाट बघत तिथे लपला आहे. तेनालीरामने रात्र होण्याआधी चोराला धडा शिकवायचा उपाय शोधला. यानंतर तेनालीराम रोजच्या सारखा बाहेर बसून शेजाऱ्यांबरोबर गप्पा मारू लागला. जेवणाची वेळ झाल्यावर शेजारी आपल्या घरी गेला. यानंतर तेनाली सुद्धा आपल्या घरात गेला. आता चोर घराच्या मागे लपला होता. तेनालीराम असे दाखवत होता की चोर लपला आहे याची त्याला काहीही माहिती नाही. तेनालीरामने आपल्या बायकोला गुळण्या करण्यासाठी गरम पाणी आणायला सांगितले. तेनालीची बायको एका मोठ्या भांड्यात उकळते पाणी घेऊन आली. तेनालीने गार पाण्याने तोंड धुवून चोर जिथे लपला होता तिथे उकळते पाणी टाकले.
चोर गरम पाण्याने भाजला, परंतु तो काही बोलला नाही, नाहीतर तो पकडला गेला असता. तेनालीरामने सुद्धा चोराची परीक्षा घेतली. तो सतत गरम पाणी चोराच्या दिशेने फेकत राहिला. अशा प्रकारे तेनालीरामने संपूर्ण पाणी संपविले. चोर गरम पाण्याने खूप भाजला होता. त्याच्या संपूर्ण शरीराची आग होऊ लागली, तरी सुद्धा तो जागचा हलला नाही. जेव्हा सर्व पाणी संपत आले तेव्हा शेवटी तेनालीरामने आपल्या बायकोच्या दिशेने पाणी फेकले. तेनालीरामची बायको म्हणाली, आज तुम्हाला काय झाले आहे? तुम्ही कितीतरी वेळ गरम पाण्याच्या गुळण्या करत आहात. याआधी तुम्ही असे वागला नाहीत आणि आता माझ्यावर सुद्धा पाणी फेकले. एकदा तुझ्यावर थोडेसे पाणी काय फेकले, तुला राग आला. जरा त्या बिचाऱ्या चोराचा विचार कर, जो त्या झाडामागे कितीतरी वेळ लपून बसला आहे. मी त्याच्यावर या भांड्यातील संपूर्ण पाणी फेकले, त्याने जरा तरी आवाज केला का? अरे चोरा, बाहेर ये, तू तर खरंच खूप बहादूर आहेस, असे म्हणून तेनालीराम हसू लागला. चोर लगेचच झाडामागून बाहेर आला आणि तेनालीरामची माफी मागू लागला. तेनालीरामने त्याला माफ केले. या गोष्टीत आपण ऐकले की चोर कितीतरी वेळा गरम पाण्याचा चटका लागून सुद्धा सहन करत होता. जर चोराने तसे केले नसते तर त्याची चोरी पकडली गेली असती. परंतु तेनालीरामच्या हुशारीमुळे तो चोर शेवटी पकडला गेला. चोराने बाहेर येऊन तेनालीरामची माफी मागितली. या गोष्टीतून आपण शिकलो की लोभीपणा, पैशाचा हव्यास ठेवू नये. अयोग्य मार्गाने पैसा मिळवला की स्वतःचीच फजिती होते. गोष्ट दुसरी, ओळख. महाराज कृष्णदेवराय यांच्या घरी बाळाचा जन्म झाला. संपूर्ण राज्यात धूमधडाक्यात आनंदोत्सव साजरा झाला. महाल सजविण्यात आला होता. गोरगरिबांना भेटवस्तू वाटण्यात आल्या. महाराज कृष्णदेवराय खूप आनंदात होते. ते आपल्या हातांनी गरिबांना पैसे आणि इतर गरजेच्या वस्तू देत होते. नगरातील सर्वजणांना शाही भोजनासाठी आमंत्रण देण्यात आले. आज कोणताही नागरिक महालात येऊन भोजन करू शकत होता. सर्वजण आपल्या राजाला शुभेच्छा आणि बाळाला आशीर्वाद देण्यासाठी गेले.
तेनालीराम सुद्धा महालात गेला. पाळण्यात असलेल्या बाळाला बघून तेनालीराम म्हणाला, महाराज, हे बाळ भविष्यात आपल्याहून अधिक महान व्यक्ती बनेल. याची कीर्ती संपूर्ण जगात पसरेल आणि हे बाळ दीर्घायुषी होईल. महाराज म्हणाले, तेनाली, तू उगाच कौतुक करू नकोस. फक्त बघून तू हा अंदाज कसा लावू शकतोस की हे बाळ माझ्याहून अधिक महान असेल? तुला एखादी जादू येते का, जिच्या मदतीने तू एखाद्याला बघून अंदाज बांधू शकतोस? तेनालीराम म्हणाला, महाराज, मी फक्त बघून अंदाज बांधू शकतो. मी उगाचच कौतुक करत नाही. असे असेल तर तुला एक परीक्षा द्यावी लागेल. बघूयात तू एखाद्या वस्तूला बघून योग्य अंदाज लावू शकतोस की नाही. उद्या दरबारात सर्वांसमोर तुला ही परीक्षा द्यावी लागेल. तेनालीरामने आनंदाने सहमती दर्शवली. दुसऱ्या दिवशी तेनालीराम दरबारात येण्याआधी त्याच्यासाठी परीक्षेची तयारी करण्यात आली होती. दरबारातील एका दरवाजावर दोन एकसारखी दिसणारी मडकी एकसारख्या दोऱ्यांनी बांधून टांगली होती आणि त्यांना एकसारख्या कपड्यांनी बांधले होते. त्यांच्यातील एक मडके रिकामे होते तर दुसऱ्यात वाळू भरलेली होती. तेनालीराम दरबारात आल्यावर त्याला दोन्ही मडक्यांमधील कोणत्या मडक्यात वाळू आहे आणि कोणते मडके रिकामे आहे हे ओळखायला सांगितले. संपूर्ण दरबार भरला होता. अनेक दरबाऱ्यांची खात्री होती की महाराजांचा लाडका दरबारी तेनालीराम आज हरणार. असा विचार करून ते मनातल्या मनात खुश झाले. महाराज तेनालीरामला म्हणाले, तुला फक्त बघून सांगायचे आहे की कोणत्या मडक्यात वाळू आहे आणि कोणते मडके रिकामे आहे. तेनालीराम उठून मडक्यांजवळ गेला आणि त्यांना लक्षपूर्वक बघू लागला. हे काही सोपे काम नव्हते. बाहेरून दोन्ही मडकी एकसारखी दिसत होती. तेनालीरामची ईर्ष्या करणारे मंत्री खूप खुश होते. त्यांना त्यांची खात्री पटली होती की तेनालीराम आज नक्की हरणार. मडक्यांजवळ एक चक्कर मारून तेनालीराम महाराजांकडे गेला आणि प्रणाम करून म्हणाला, महाराज, माझा प्रणाम स्वीकार करा. महाराजांनी विचारले, तेनालीराम, तुला समजले का की कोणते मडके रिकामे आहे आणि कोणत्या मडक्यात वाळू भरलेली आहे? होय महाराज, डाव्या मडक्यात वाळू भरलेली आहे आणि उजवे मडके रिकामे आहे.
तेनालीराम आत्मविश्वासाने म्हणाला. तेनालीरामने दिलेले उत्तर तपासून बघण्यासाठी दोन्ही मडकी खाली उतरवण्यात आली. तेनालीरामने अगदी योग्य उत्तरे दिली होती. सर्व दरबारी आणि महाराज हे बघून चकित झाले. महाराजांनी विचारले, तेनाली, तू योग्य अंदाज कसा बांधलास? तेनालीराम म्हणाला, महाराज, दोन्ही मडक्यांना बांधलेली दोरी आणि कापड एकसारखे आहे. मी जवळ जाऊन पाहिले तेव्हा डाव्या बाजूचे मडके थोडेसे खाली टांगलेले दिसत होते. असे वाळूच्या वजनामुळे होऊ शकते. त्यानंतर मी दीर्घ श्वास घेतला तर उजव्या बाजूचे मडके थोडेसे हलले. यामुळे समजले की ते रिकामे आहे. अशा प्रकारे मी योग्य उत्तर दिले. महाराज म्हणाले, तेनालीराम, खरोखरच तुझी नजर पारखी आहे. या गोष्टीत आपण ऐकले की राजा तेनालीरामला एक परीक्षा द्यायला लावतात, परंतु तेनालीराम योग्य त्या मडक्याचा अंदाज बांधतात. हे बघून राजा खुश होतात, परंतु बाकीचे दरबारी मात्र दुःखी होतात. त्यांना वाटत असते की आज तरी तेनालीराम जिंकू नये, परंतु तेनालीराम आपल्या हुशारीने योग्य ते मडके शोधून दाखवतात. या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळते की एखाद्या प्रसंगाचे योग्य निरीक्षण करणे किती महत्त्वाचे असते. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.